नगराध्यक्षपदाची अपक्ष उमेदवार आहे. माझं निवडणुकीचं नगराध्यक्षपदासाठीचं चिन्ह कब्बशी आहे. आज बार्शी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी मी अपक्ष उमेदवारी अर्ज एवढ्यासाठी दाखल केला की महायुतीकडून मला उमेदवारी नाकारली गेली किंवा उमेदवारी दिली गेली नाही. खरं तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक प्रामाणिक कार्यकर्ती किंवा पदाधिकारी म्हणून माझी ओळख होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं खऱ्या अर्थानं मला सामाजिक प्रतिष्ठा असेल किंवा राजकारणामध्ये एक महत्त्वाचं स्थान निर्माण करून दिलं. आजपर्यंत राजकारणाच्या माध्यमातून केवळ आणि केवळ समाजकारणाची ओढ असल्यामुळं मी समाजातील जे शेवटचे घटक आहेत किंवा वंचित घटक आहेत, मग त्या एकल महिला असतील, निराधार महिला असतील, वयोवृद्ध व्यक्ती असतील किंवा युवकांचे अडीअडचणी प्रश्न सोडवण्याचं आजपर्यंत मी काम केलेलं आहे. ज्या पीडित महिला असतील, पीडित महिलेला जर कुठं मोफत विधी सेवेची गरज पडली, मोफत मेडिकलची गरज पडली तर त्या ठिकाणी मी निम्म्या रात्री धावून गेलेली आहे. आणि अशाही काही घटना आहेत की ज्या गुन्ह्यांमध्ये पीडितेचा गुन्हाच नोंदवून घेतला जात नव्हता, त्या ठिकाणी देखील मी निम्म्या रात्रीसुद्धा पोलीस स्टेशनला जाऊन त्या महिलेचा गुन्हा दाखल करण्यासाठी मी त्या ठिकाणी निम्म्या रात्रीपर्यंत तिच्यासोबत थांबलेले आहे. वयोवृद्ध व्यक्ती, मग त्या महिला असतील किंवा पुरुष असतील, यांना विविध शासकीय योजना पुरवणं, त्या गोष्टींचा पाठपुरावा करणं असेल किंवा एखाद्या माझ्या बंधूचं तलाठी ऑफिसचं कुठलं काम असेल तर तलाठी ऑफिसपासून पोलीस स्टेशनपर्यंतची सगळ्या कामांच्या मार्फत मी आज समाजामध्ये वावरत असताना बार्शी शहर व ग्रामीणमधील सर्व नागरिकांना मी त्या ठिकाणी एक मदतीचा हात दिलेला आहे. याशिवाय अतिवृष्टीसारख्या गोष्टी आपण बार्शी तालुक्यामध्ये 2 वेळा पाहिल्या. 2020मध्ये सुद्धा झाली होती आणि आत्ता 2025मधली मागील 2 महिन्यापूर्वीची सुद्धा अतिवृष्टी पाहिलेली आहे. तर अशा बिकट काळामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला त्या ठिकाणी एक आधार देण्याचं काम देखील मी एक सामाजिक बांधिलकीच्या नात्यातून केलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये देखील मी ज्या महिला समाजापासून किंवा एखाद्या व्यासपीठापासून उपेक्षित राहिलेल्या होत्या, त्या म्हणजे आपल्या कोरोना योद्धा आशा वर्कर असतील, ANM असतील, ह्या महिलांना एक समाजामध्ये सन्मान मिळावा किंवा त्यांच्या कार्याची दखल घेतली जावी यासाठी कोरोना योद्धा म्हणून या महिलांचा मी सन्मान केलेला आहे. त्यांना कुठंतरी समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना एक ओळख निर्माण व्हावी यासाठी नवदुर्गांसारखे एक कार्यक्रम मी राबवलेले आहेत. नवरात्रीमध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या महिलांचा नवदुर्गा म्हणून मी सन्मान केलेला आहे. असे एक ना अनेक कामं, उदाहरणार्थ तृतीयपंथी आपण पाहतो की समाजामध्ये दुर्लक्षित झालेले आहेत किंवा त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहापासून थोडंसं बाजूला ठेवण्यात आलेलं आहे. मग ते कळत न कळत समाजाकडून आपल्या घडलेलं आहे, परंतु त्यांना देखील मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांचा वाढदिवस होता, तर ह्या तृतीयपंथीयांसोबत जाऊन मी माझ्या प्रदेशाध्यक्षांचा त्यावेळी वाढदिवस साजरा केलेला होता. तर समाजाच्या प्रत्येक घटकाला स्पर्श करण्याचं काम मी केलेलं आहे आणि समाजामध्ये महिलांपासून युवक असतील, ज्येष्ठ पुरुष असतील आणि वृद्ध व्यक्ती असतील, या प्रत्येकाचं या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकीच्या नात्यातून राजकारण करत असताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण या भावनेतून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि याच भावनेतून एखादी संघटनेची कार्यकर्ती किंवा पदाधिकारी म्हणून काम करत असताना आपल्याला कुठेतरी मर्यादा पडतात, मग कुठेतरी आपण लोकप्रतिनिधी असणं गरजेचं होतं. मागच्या 2024च्या विधानसभेच्या वेळेला मी महायुतीचा धर्म पाळत महायुतीच्या उमेदवाराचं या ठिकाणी काम केलं, प्रचार केला. आणि त्यानंतर आत्ता जेव्हा बार्शी नगर परिषदेचं सर्वसाधारण महिलेचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण पडलं, त्यानंतर मी ह्या आजपर्यंतच्या माझ्या कामाचा आढावा घेतला असता किंवा ह्याचा विचार केला असता आपण कुठेतरी लोकप्रतिनिधी असलं पाहिजे आणि त्यानंतरच आपण पूर्णपणानं ताकदीनं समाजासाठी काम करू शकतो असं लक्षात आल्यानंतर मी महायुतीकडं स्थानिक नेत्यांना मी माझ्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याचं सांगितलं आणि खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी प्रबळ दावेदार होते, परंतु माझं तिकीट नाकारलं गेलं. परंतु कुणी आपल्याला संधी देत नाही तर आपण शांत बसण्यापेक्षा किंवा खचून जाण्यापेक्षा आपण स्वतःची संधी स्वतः निर्माण केली पाहिजे या विचाराने प्रेरित होऊन मी स्वतःचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तो अर्ज टिकवण्यामध्ये मी यशस्वी झाले. खरं तर बार्शीकरांमध्ये असं वाटत होतं की एक कुठेतरी संभ्रम होता की मी राऊत गटामध्ये गेलेली आहे किंवा सामील झालेली आहे, परंतु मी कुठल्याही गटामध्ये आजपर्यंत सामील झालेली नाही. तो माझा महायुतीचा धर्म होता आणि मी एक माझ्या महायुतीच्या घटक पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक कार्यकर्ती होते, पदाधिकारी होते. मी तो माझा धर्म निभावला होता आणि बार्शीमध्ये महायुतीचा अजूनही एक नातेसंबंध त्यांनी ठेवलेले आहेत, त्यामुळे महायुतीची प्रबळ दावेदार म्हणून मी ते मागणी केलेली होती, परंतु माझी उमेदवारी त्या ठिकाणी नाकारली गेली आणि म्हणून मी माझा अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करून कुठल्याही दबावाला, कुठल्याही लालचाला मी बळी न पडता, अशा गोष्टीमुळं डिस्टर्ब होऊन न जाता किंवा खचून न जाता मी माझा उमेदवारी अर्ज कायम ठेवून आज रोजी मला माझ्या उमेदवारीसाठी कब्बशी हे चिन्ह मिळालेलं आहे, एवढं या माध्यमातून सांगते. आणि बार्शीच्या या सुज्ञ नागरिकांना या माध्यमातून आवाहन करू इच्छिते की आपण कब्बशी चिन्हासमोरील बटन दाबून मला मोठ्या मताने विजयी करावं. धन्यवाद. आणि तुम्हाला कोणी प्रश्न काही विचारायचे असतील तर विचारू शकता.
त्या नगरपालिका इलेक्शन तुमचा वचननामा काय आहे?
खरं तर सगळ्यांचे जाहीरनामा किंवा वचननाम्याचे मुद्दे हे सारखेच आहेत, परंतु तरी देखील आपल्याला मुख्यत्वे पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे. आजपर्यंतच्या दोन्ही गटाच्या नेत्यांनी आलटून पालटून सत्ता उपभोगल्या, परंतु त्यांनी अद्यापही पाण्याचा प्रश्न सोडवलेला दिसून येत नाही, कारण ते आज त्यांच्या प्रचारासाठी परत एकदा पाण्याचाच प्रश्न घेऊन समोर आलेले आहेत. याचा अर्थ दोघांनी आजपर्यंत पाण्याचा प्रश्न सोडवलेला नाही. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं सर्वसामान्य घरातून येणारी महिला नगराध्यक्ष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी तो प्रश्न सोडवला जाणार नाही. त्यामुळे माझ्या जाहीरनाम्यामध्ये पाण्याचा हा प्रमुख मुद्दा आहे की जो बार्शीकरांनी जर माझ्या हातामध्ये ही जबाबदारी दिली तर मी नक्कीच माझ्या माता भगिनींचे हे कष्ट मी स्वतः ते समजून घेऊ शकते, त्यामुळे हा प्रश्न मी सोडवेन. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे दसपिंपळगाव रोडला जर आपण सगळ्यांनी पाहिला असेल तर जो काही कचऱ्याचं अस्ताव्यस्त व्यवस्थापन आता सध्या आपण बघतो आहोत, मग ते दुर्गंधी असेल, त्या डम्पिंग ग्राउंडवरचा उडून जाणारा कचरा आणि त्यामुळं त्या शेजारच्या परिसरातील जे रहिवासी आहेत किंवा जे शेतकरी आहेत त्यांना जो नाहक त्रास होत आहे या गोष्टींचा बार्शी नगरपालिकेच्या अत्यंत अनागोंदी कारभारामुळं, तर ह्या कचऱ्याचं व्यवस्थापन, मग त्यामध्ये वेस्ट आहे त्या ठिकाणी, बायोमेडिकल वेस्ट आहे किंवा ड्राय वेस्ट आहे किंवा CND waste आहे, ह्यांचं वर्गीकरण करून कशा प्रकारे आपण वेस्ट टू वेल्थ अशा प्रकारे व्यवस्थापन करून त्यामधून पैसा कसा कमवू शकतो आणि नगरपालिकेचा एक चांगल्या प्रकारे बजेट आपण त्या ठिकाणी उभा करू शकतो. तर हा स्वच्छतेचा एक जो महत्त्वाचा प्रश्न आहे, अगदी दुर्गंध युक्त बार्शी, अस्वच्छ बार्शी आहे, तर हा महत्त्वाचा प्रश्न माझ्या जाहीरनाम्यामध्ये आहे, तो मुद्दा आहे. आणि ते मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतरनं सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ सुंदर बार्शी करण्यासाठी ह्या कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करता येईल आणि बार्शीमध्ये जे गलिच्छ असे उद्यानं पडलेले आहेत केवळ स्वच्छता नसल्यामुळं, तर हा एक माझा जाहीरनाम्याचा मुद्दा असणार आहे. ह्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भेडसावणारा प्रश्न म्हणजे आज आपण पाहतो की वेगवेगळे जे ऑनलाईन गेम चालतात, चक्री गेमसारख्या गेम किंवा रमी ॲपसारख्या त्या गेम, ह्यामधून जे युवकांच्या आत्महत्या होत आहेत, मग काही युवकांच्या ह्या सगळ्या चक्रव्यूहामध्ये फसल्यामुळे आत्महत्या होत आहेत, कोणाच्या मानसिक रित्या खचून गेल्यामुळं. आज आपण महिलांचे प्रश्न जेवढ्या आत्मीयतेने मांडतो, त्यावर आवाज उठवतो, आंदोलनं मोर्चे काढलेले पाहतो, युवकांसाठी म्हणजे मुळात पुरुषांसाठी यावर आवाज उठवला जात नाही किंवा आज महिलांसाठी वेगवेगळे काउन्सिलिंग सेंटर आहेत पण पुरुषांसाठी हे काउन्सिलिंग सेंटर नाहीत. महिला विविध ठिकाणी व्यक्त होऊ शकतात पण पुरुषांसाठी असं व्यक्त होण्यासाठी कुठं व्यासपीठ नाहीये. तर ह्या बार्शीमधील युवक साधारण 20-22 वर्षापासून एक 40 वर्षापर्यंतचा हा जो युवकांचा ग्रुप आहे किंवा हा जो वर्ग येतो तर ह्यांच्यासाठी कुठं व्यक्त होता येईल अशा प्रकारचं काउन्सिलिंगसाठीचं एक व्यासपीठ बार्शी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी गेल्याच्या नंतरनं मी त्या ठिकाणी नक्की त्याची स्थापना करेन आणि युवकांच्या आत्महत्या कशा रोखता येतील, त्यांना त्यांच्या हाताला रोजगार कसा उपलब्ध होईल या सगळ्या प्रश्नांकडे मी त्या ठिकाणी अगदी संवेदनशीलपणे पाहून त्यावर मी उपाययोजना करेन. त्यानंतर आपण पाहतो की बार्शीमध्ये दर पावसाळ्यामध्ये जे वादळ वारं सुटतं ह्या माध्यमातून झाडांची मोठ्या प्रमाणामध्ये झाडं तुटून पडतात किंवा गळतात किंवा नवीन लाईट कनेक्शन घ्यायचं असेल तर झाडांच्या कत्तली होतात. आज प्लॉटिंग पाडताना ते प्लॉटिंग धारक किंवा जे प्लॉटिंग पाडतात ते झाडं मोठ्या प्रमाणामध्ये लावतात, परंतु तिथं कोणी घर बांधायला आलं की लगेच दारापुढचे त्या प्लॉट पुढचे घरं तोडून काढतात. तर ते हे कशामुळे होतं, तर जे लाईटचे पोल आहेत किंवा पोलवरून जाणाऱ्या लाईट आहेत तर त्या कुठेतरी झाडांना आडव्या येतात, त्यामुळे ते काढलं जातं, झाडं तोडली जातात. परंतु खरंच स्वच्छ आणि हरित बार्शी बनवायची असेल तर ही झाडांची वृक्षतोड थांबवली पाहिजे. आणि ह्यासाठी हे जे वरून जाणारे लाईट आहेत किंवा पोल आहेत हे काढून टाकून अंडरग्राऊंड भूमिगत लाईट व्यवस्थापन कसं करता येईल हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी हातात घेईन. आपण मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये पाहतो की भूमी अंतर्गत लाईट आपण कनेक्शन किंवा लाईट पुरवलेली आपण पाहतो, मग सेम ते आपल्या बार्शीमध्ये करण्यासाठी मी त्या ठिकाणी नक्की उपाययोजना करेन. त्यानंतर आपली बार्शी हे अत्यंत जुनं शहर आहे, एवढं पौराणिक त्या पाठीमागं इतिहास आहे. तीर्थक्षेत्र म्हणजे जगात कुठंच भगवंत मंदिर नाही, ते आपल्या बार्शीमध्ये आहे. तर ह्या तीर्थक्षेत्र विकासासाठी किंवा भगवंत मंदिराकडे बाहेरगावावरून जे लोक येतात त्यांच्या पार्किंगची व्यवस्था नसते किंवा जे महिला भाविक येतात त्यांचे शौचालय, ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत. आणि अगदी बाजारपेठेमध्ये आपलं मंदिर असल्यामुळे जे ट्रॅफिक जाम होतं तर हे ट्रॅफिक कमी करण्यासाठी जे मेकॅनिकल ट्रॅफिक मॅनेजमेंट करता येईल त्यासाठी ठोस उपाययोजना मी ज्यावेळी नगराध्यक्ष होईन त्यावेळेला त्या केल्या जातील. शिवाय मेन बार्शीमध्ये भगवंत मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्या ठिकाणी अगदी बॉटॅलिक रोड आहेत, म्हणजे अगदी गल्लीबोळ असे रोड आहेत, तर हे सोडवणं, तिथलं ट्रॅफिक कमी करण्यासाठी गल्लीबोळातील अतिक्रमण काढणं गरजेचं आहे. आपण रोड तर आता वाढवू शकत नाहीत, मग करता काय येईल तर त्यावरचं जे अतिक्रमण आहे ते हटवणं गरजेचं आहे. तर हे बोटॅलिक रोड अतिक्रमणग्रस्त झालेले आहेत, त्यांना ते अतिक्रमण मुक्त करण्यासाठी त्या ठिकाणी नक्की उपाययोजना राबवण्यात येतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिलांची सुरक्षितता आपण पाहतो आहेत. बार्शीमध्ये एकच निर्भया पथक शिवाजी कॉलेजच्या गेटवर फिरताना आपण पाहतो, परंतु ह्याशिवाय आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा महिला कोणी रूम करून राहत असतं, कोणी हॉस्टेलवर राहत असतं किंवा एक कॉलेज ह्या बाजूला तर दुसरं कॉलेज त्या बाजूला, एक शाळा ह्या बार्शीच्या या टोकाला तर दुसरी त्या टोकाला आहे. ह्यासाठी गस्त घालणारं, रात्रंदिवस गस्त घालणारं निर्भया पथक कसं काम करेल, किंवा एखादी पीडित महिला किंवा एखादी पीडित मुलगी जर तक्रार घेऊन आली तर तिच्यासाठी एक वन स्टॉप सेंटर चालू करण्याचा मानस माझ्या मनामध्ये आहे. वन स्टॉप सेंटर म्हणजे काय, तर एखादी पीडिता त्या ठिकाणी जर भेट दिली तिनं की मला अशी अशी कुठली अडचण आहे किंवा कुठला त्रास आहे, तर तिला तिथं ऑन the spot फ्रीमध्ये मेडिकल हेल्प मिळेल, त्यांना मोफत विधी सेवा पुरवली जाईल. शिवाय पोलीस स्टेशनला तिच्यासोबत, आता मुली किंवा महिला पोलीस स्टेशनला जाण्यासाठी घाबरतात का, तर त्यांना कोणता आधार नसतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी त्यांना मोफत विधी सल्लागार असतील किंवा त्यांचे न्यायालयामधील प्रकरणं चालवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना मोफत विधी सेवा पुरवली जाईल, मोफत त्यांना मेडिकल हेल्प त्या ठिकाणी दिली जाईल. अशा प्रकारचं ते वन स्टॉप सेंटर. किंवा एखादी महिला अशी असते की तिला नांदवलं जात नाही किंवा नवरा सोडून देतो किंवा माहेरचीही स्वीकारत नाहीत, मग तिचं कुठंतरी तिच्या हाताला रोजगार निर्माण व्हावा किंवा तिला कुठेतरी राहण्याची सोय व्हावी. मग ह्यामध्ये 8-15 दिवस तिला कुठेही निवारा नसतो, तर तिला कमीत कमी तिच्या राहण्याची सोय होईपर्यंत 8-15 दिवस त्या वन स्टॉप सेंटरचा आधार घेता येईल. अशा प्रकारचं वन स्टॉप सेंटर उभं करण्याचा मानस माझ्या मनामध्ये आहे. ह्या सगळ्या प्रकारचे मुद्दे माझ्या जाहीरनाम्यामध्ये आहेत. परंतु खरं तर या माध्यमातून मला बार्शीकरांना प्रश्न विचारायचा आहे. जाहीरनामा सगळ्यांनी दिलेला आहे, सगळ्यांचे जाहीरनामे चांगले आहेत किंवा सारखे आहेत, परंतु हे जाहीरनामे चे जे मुद्दे आहेत ह्यापेक्षा हे आपण थोडा वेळ जर बाजूला ठेवले तर एखाद्या सर्वसामान्य घरातील एखाद्या नागरिकाचा खूप छोटी छोटी कामं असतात की कोणाचा जन्माचा दाखला काढायचा आहे, कोणाची जन्माची नोंद लावायची आहे किंवा घरपट्टी भरायची आहे, तर त्यांना नगरपालिकेपर्यंत पोहोचता येत नाही किंवा त्यांचे जर गल्लीत पाणी आलं नाही किंवा गटार तुंबली आहे तर ते नगराध्यक्षापर्यंत पोहोचू शकत नाहीत किंवा नगरपालिकेचा छोटा कागद आणायचा म्हटलं तर ते त्यांच्या प्रभागातील नगरसेवकाला सांगतात किंवा कुठल्या तरी नेत्या पुढारीच्या जवळच्या व्यक्तीला सांगतात. तर असं का होतं? कारण त्यांना नगराध्यक्षापर्यंत त्यांच्या अडीअडचणी पोहोचवता येत नाहीत, त्यांना नगराध्यक्षापर्यंत पोहोचता येत नाही आणि जरी पोहोचवलं तर तो नगराध्यक्ष अनरिचेबल असतो, तो not reachable असतो. मग प्रश्न आणि जाहीरनामा सगळं जाहीर करून उपयोग काय जर नगराध्यक्ष तुमच्या संपर्कात नसेल आणि तुम्ही प्रश्न मांडल्याच्या नंतरनं माझा प्रश्न सोडवला का रे बाबा म्हणून तुम्ही जर जाब विचारू शकत नसाल तर तुम्ही सादर करत असलेल्या जाहीरनाम्याला कुठला अर्थ नाही आणि नागरिकांनी घेऊन आलेल्या प्रश्नालाही कुठला अर्थ नाही. त्यामुळं जाहीरनामा काय असावा ह्यापेक्षा तो नगराध्यक्ष किती कार्यतत्पर आहे, तो नगराध्यक्ष जनतेच्या थेट संपर्कात आहे का, किंवा एखाद्या नागरिकाचा जर प्रश्न किंवा अडीअडचण सोडवता येऊ शकत नसेल तर तो नागरिक त्या नगराध्यक्षाला जाब विचारू शकतो का, हा महत्त्वाचा प्रश्न असावा असं मला या माध्यमातून वाटतं. आज दोन्ही गटातील नगराध्यक्ष म्हणून जे उमेदवार दिलेले आहेत ते जर पुरुष आरक्षण पडलं असतं तर इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या पत्नी, का तर आता त्यांना नगराध्यक्ष होता येत नाहीत म्हणून त्यांच्या पत्नी त्यांनी दिलेल्या आहेत, हे कितपत योग्य आहे? आज जर त्या महिलेला एखादा नागरिक प्रश्न घेऊन गेला, एखादा नागरिक जर एखादी अडचण घेऊन गेला, समस्या घेऊन गेला, तर आता ह्यांची कशी लिंक आहे माहितीये का? तर ती नगराध्यक्ष उमेदवार जी कोणी होईल सपोज, तर ती तिच्या पतीला विचारणार, तिचा पती तिच्या नेत्यांना विचारणार आणि मग ह्यांच्या अडचणीचा कुठंतरी तो पाठपुरावा होईल का नाही तेही त्यांनाच माहीत. ह्या महिला कधीही घराबाहेर पडलेल्या नाहीयेत, तर त्या नागरिकांच्या प्रश्न काय सोडवून घेणार, नागरिकांच्या समस्या काय जाणून घेणार? मला जर बार्शीच्या नागरिकांनी जर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली तर रस्त्यात जरी मला एखादा नागरिक त्याची समस्या एक तो कागद घेऊन भेटला तर ऑन the spot मी त्या ठिकाणी निर्णय देऊ शकते. मला माझ्या नवऱ्याला विचारायची गरज नाहीये, माझा कोणी नेता नाहीये, थेट जनता मला संपर्क करू शकते, माझ्यापर्यंत समस्या मांडू शकते आणि माझ्याकडून मी सोडवण्यामध्ये जर कुठं कमी पडले तर मला जाब सुद्धा विचारू शकते. पत्रकार साहेब सगळे माझ्याशी किती हक्कानं बोलतात किंवा नागरिक किती बोलतात हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं अशा प्रकारचा त्या ठिकाणी उमेदवार असावा आणि बार्शीचे नागरिक तेवढे सुजाण आहेत याची मला पूर्ण खात्री आहे. आणि या नगर परिषदेच्या निमित्तानं मला त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून <clears throat> काम करण्याची एक जबाबदारीपर संधी देतील एवढं या माध्यमातून मला वाटतं. आणि महत्त्वाचा मुद्दा अजून एक आहे की आपल्या बार्शी नगर परिषदेमध्ये जे भरमसाठ लाईट बिल येतं नगरपालिकेमध्ये, तर हे आपण त्या तिजोरीवरचा बोजा कसा कमी करू शकतो, तर त्यासाठी संपूर्ण नगरपालिकेमध्ये सोलार पॅनल बसवून कशा प्रकारे स्वतःची नगर परिषदेची वीज निर्मिती होऊन शिवाय बाहेर विकता देखील येईल अशा प्रकारचे सुद्धा मुद्दे या ठिकाणी माझ्या जाहीरनाम्यामध्ये आहेत. आज एवढी MIDC चांगल्या प्रकारची आपल्यामध्ये डेव्हलप होत असताना केवळ आणि केवळ पाणी पुरवठा होत नाही, केवळ आणि केवळ पाण्याच्या अभावी त्या ठिकाणी आज पडेल आहे किंवा एक दुष्काळग्रस्त आपण म्हणू शकतो. तर बार्शी नगर परिषदेच्या माध्यमातून MIDCला कशा प्रकारे पाणी पुरवठा जास्तीत जास्त करून त्या ठिकाणी महिलांच्या हाताला कशा प्रकारे रोजगार निर्मिती करता येईल एवढं या माझ्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून किंवा मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतरनं महत्त्वाचा मुद्दा म्हणून महिलांच्या रोजगार निर्मितीसाठी मी ठोस पाऊल उचलेल एवढं या माध्यमातून मी सांगते. कारण एखादा पुरुष असेल तर तो शिकलेला असो किंवा डिग्री घेतलेला असो तर तो बार्शी सोडून त्याच्या कामासाठी बाहेरगावी जाऊ शकतो, पुण्या मुंबईत स्थायिक होऊ शकतो. परंतु एखादी महिला मला करिअर करायचे किंवा मला रोजगार काहीतरी 10-15 हजार मिळवायचे, एक 5-50 हजार मिळवायचे म्हणून ती पुण्या मुंबईला नाही जाऊ शकत, ती आपली फॅमिली सोडून तिला जाता येत नाही. त्यामुळे तिला तिच्या बार्शीमध्ये कशा प्रकारे तिच्या हाताला रोजगार मिळेल, मग तो 5,000 असू देत, 10,000 असू देत, तर त्या माध्यमातून मी एक महिला आहे किंवा मी स्वतःच्या पायावर उभी आहे, त्यामुळे महिलेनं स्वतःच्या पायावर उभी असणं कितपत गरजेचं आहे तिचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी किंवा तिची फॅमिली सांभाळण्यासाठी, हे ज्या प्रकारे मला माहीत असू शकतं तसं माझ्या प्रतिस्पर्धी महिलांना माहीत नाहीये. त्यामुळे महिलांच्या रोजगार निर्मितीसाठी किंवा त्यांना स्वयं आपण काय म्हणूयात की स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मी त्या ठिकाणी नक्कीच ठोस पाऊल उचलेल आणि तसे उपक्रम राबवेल हे माझ्या जाहीरनाम्याचा एक अगदी बेसिक मुद्दा आहे, हे या माध्यमातून सांगते. आणि माझ्या या सगळ्या जाहीरनाम्याचे मुद्दे हे केवळ आणि केवळ मीच राबवू शकते, कारण ह्या सगळ्या मुद्द्यांची जाण असणारी, सर्वसामान्य घरातून येणारी, स्वतःच्या पायावर उभी असणारी शेतकऱ्याची मुलगी आणि सर्व परिचित आणि सगळ्यांच्या संपर्कात असणारी, अगदी निम्म्या रात्री जरी फोन केला, मग ते बार्शीतील नागरिक असो, ग्रामीणचे नागरिक असो, ते करतात. मला यातून पाहणारे ज्यांनी आजपर्यंत माझ्या कामाचा अनुभव घेतलेला आहे त्यांना माहीत आहे. तर तशी उमेदवार आणि तुमच्या हक्काची नगराध्यक्ष म्हणून नक्कीच त्या ठिकाणी मी असेल, एवढं या माध्यमातून सांगते आणि थांबते.
आपण म्हणालात की महायुतीचा धर्म पाळला पाहिजे म्हणून आपण युतीच्या लोकांकडे नगराध्यक्ष पदाचं तिकीट मागण्यासाठी गेलते.
बरोबर.
पण आपण त्यापूर्वी एक महिन्यापूर्वीच आपण राष्ट्रवादी सरचिटणीस पदाचा राजीनामा दिलता, तर मग तुम्ही महायुतीचा धर्म म्हणून कसं काय गेले तिकीट मागण्यासाठी?
आपलं 6 ऑक्टोबरला आरक्षण जाहीर झालं होतं आणि मी राजीनामा 7 तारखेला दिला होता. मग मी विचार केला की आज कित्येक दशकानंतर सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण पडलेलं आहे, संधी एकदाच मिळते आयुष्यात, मग त्या संधीचं सोनं करायचं का कोणी संधी देईल म्हणून वाट बघत बसायचं, ह्याला काय अर्थ नसतो. आज माझ्या हातामध्ये हा फोन आहे, मला ह्या हातामध्ये दुसरं काय घ्यायचं म्हणलं तर हा फोन सोडावा लागणार, हात रिकामा करावा लागणार. त्या भावनेतून, त्या दृष्टिकोनातून माझी काही राजकीय गणितं होती, म्हणून मी माझ्या राजकीय राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस पदाचा राजीनामा दिलेला होता. आणि मी एक खरंच खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी असणारी, समाजकार्य आणि राजकारण दोन्ही गोष्टी बॅलन्स करून मी आजपर्यंत माझं काम केलेलं आहे. मी माझ्या पतीच्या जीवावर नाहीये, माझी ओळख माझी ओळख आहे. मी कोणाची तरी बायको म्हणून माझी ओळख नाहीये किंवा कोणाची तरी घराण्याची सून आहे म्हणून माझी ओळख नाहीये. मी तेवढं समाजासाठी रात्रंदिवस काम केलेलं आहे. माझा 1 वर्षाचा मुलगा असतानापासून त्याला घरी ठेवून बाहेर समाजासाठी मी माझं योगदान दिलेलं आहे. म्हणून मला वाटत होतं की मी एक प्रबळ उमेदवार आहे, उच्च शिक्षित आहे, माझं एवढं शिक्षण झालेलं आहे, प्रशासन कसं हाताळावं तसा कामाचा मला ज्ञानासोबत अनुभव आहे, त्यामुळं मी तेवढी प्रबळ इच्छुक दावेदार स्वतःला मानत होते. त्यामुळं मी महायुतीच्या इथल्या नेत्यांकडे मी मागणी केली होती, परंतु मला ती माझी उमेदवारी नाकारली गेली. त्यामुळे त्यांनी संधी दिली नाही तर मी स्वतःची संधी स्वतः निर्माण केली.